त्या घरात काय घडते ज्या घरामध्ये कुत्रे पाळले जातात. कुत्रा एक सामाजिक प्राणी म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच ज्या ठिकाणी मनुष्य राहतो त्या ठिकाणी कुत्रा किंवा मांजर हे राहतच असतात. म्हणजे ज्या ठिकाणी मनुष्याचा वास असतो त्या ठिकाणी कुत्रा आणि मांजराची सुद्धा वास असतो. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला प्रश्न हा उपस्थित राहतच असतो की कुत्रा किंवा मांजरीला पाळणे योग्य आहे का की नाही. कुत्र्याला पाळणे शुभ असते की अशी बस्तम कुत्रा पाळल्याने माणूस धनवान होऊ शकतो का? त्याचबरोबर कुत्रा आपल्याला कोणकोणते संकेत देत असतो? तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक जण घरामध्ये कुत्रा पाळत असतात, पण काही गोष्टी माहीत आहेत का की घरात कुत्रा पाळणे योग्य आहे की अयोग्य? काही लोक तरी अशी असतात जी कुत्र्याला स्वतःच्या मुलाप्रमाणे जीव लावत असतात. तो कुत्रा त्यांच्यासोबत जेवतो, त्यांच्यासोबत झोपतो, सारखे उडता बसता त्यांच्यासोबतच असतो. तर मित्रांनो, अशा घरांमध्ये देवी देवतांचा वास असतो का? ही खरी गोष्ट आहे की प्राण्यांना प्रेम देणे ही चांगलीच आहे, परंतु आजची परिस्थिती पूर्णपणे बदलून गेलेली आहे. आजकाल लोक गोमातेला रस्त्यावर सोडून देत आणि घरात कुत्र्यांची सेवा करत असतात. जर तुम्ही सुद्धा घरात कुत्रा पाळत असाल तर तुमच्यासाठी आजची माहिती पूर्णपणे जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर कुत्र्याबद्दल महाभारतात एक कथा सांगितले आहे, ती जाणून घ्यायची आहे. महाभारतानंतर जवळजवळ छत्तीस वर्षानंतर यदुवंशी यांचा नाश झाला होता. तेव्हा अर्जुनाने ही बातमी युधिष्ठिराला सांगितले होते. तेव्हा त्यांना खूपच दुःख झालं, परंतु महर्षी वेदव्यास यांच्या म्हणण्यानुसार पाचही पांडवांनी राज्य सुख सोयी सोडून सह शरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला होता. युधिष्ठिराने जाण्यापूर्वी हक्क राष्ट्राचा पुत्राचा राज्याभिषेक केला होता आणि त्याला हस्तिनापुराचा राजा बनविला आणि त्यानंतर नव्हतो त्याचे चारही भावांना घेऊन हिमालयाला दिशेने निघाला. सर्वात आधी द्रौपदीने बद्रीनाथच्या पुढे हिमालयाच्या बर्फामध्ये प्राणाचा त्याग केला. पुढे जाताना नकुल, सहदेव आणि अर्जुन सुद्धा ब्रह्म लोकांसाठी निघून गेले. धर्मराज युधिष्ठिर एका कुत्र्यासोबत स्वर्ग लोकांच्या मार्गावर पुढे चालत होते. शेवटी चालत ते स्वर्गाच्या दारापर्यंत जाऊन पोहोचले. द्वारपालाने धर्मराज युधिष्ठिरांना दरवाजा खोलला. धर्मराजाने कुत्र्याला आदेश दिला, प्रथम तुझा प्रजातीचा कुत्रा स्वर्गलोकात कसे जाऊ शकतो? असे म्हणून पहा पहारेदारांनी त्याला थांबवल्या जातात. धर्मराज त्याला म्हणाला, या प्राण्याने तुम्ही पृथ्वी लोकांपासून इथपर्यंत माझी साथ दिली आहात, त्यामुळे मिळाला एकटा सोडून स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर स्वर्ग लोकांच्या प्रमुख पहारेदार म्हणाला, जर तुम्ही तुमचे पुण्य फळ या कुत्र्याला दिले तर हा कुत्रा सर्व लोकात जाऊ शकतो. युधिष्ठिराने उत्तर दिले, मी माझ्या आयुष्यातील सर्व पुण्य या निष्पाप प्राण्याला देण्यात माझे पुण्यच समजेल. हे.
सर्व ऐकून स्वर्गातील देवताय उद्देश्वरांचा जय जयकार करू लागले आणि यानंतर त्यांना सहसरी स्वर्ग लोकांमध्ये प्रवेश मिळाला आणि अशा प्रकारे दुष्काळ सहज शरीर स्वर्ग लोकांमध्ये स्थान मिळवण्यात यशस्वी झाले. मित्रांनो, वर्तमानामध्ये या गोष्टींवर कोणाचाच विश्वास बसू शकत नाही, परंतु या गोष्टी नाकारणे सुद्धा चुकीचे ठरेल. तर मित्रांनो, चला तर मग आता आपण जाणून घेऊया कुत्राबद्दल अशाच काही शकून अपशकुनाबद्दल माहिती. म्हणजे शकूशास्त्रानुसार कुत्रा जर अचानक जमिनीवर त्याचा डोकं घासत असेल आणि तोही क्रिया सारखी करत असेल तर त्या ठिकाणी धन असण्याची खूप दाट शक्यता दिसून येत असते. नंबर दोन, कुठे जात असताना जर एखादा कुत्रा तोंडामध्ये चपाती किंवा काही खाण्यायोग्य पदार्थ आणताना दिसला तर त्या व्यक्तीला धनलाभ देखील होऊ शकतो. तिसरा नंबर आहे तो म्हणजे जर एखाद्या आजारी माणसासमोर एखादा कुत्रा त्याची शेपूट किंवा हृदय चाटत असेल तर शकून शस्त्रानुसार लवकरच त्या आजारी माणसाचा मृत्यू होण्याची शक्यता आहे. नंबर चार आहे तो म्हणजे प्रवासावर जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूने सोबत चालत असेल तर एखाद्या सुंदर स्त्रीच्या किंवा धनाची प्राप्ती होण्याची शक्यता असते आणि जर उजव्या बाजूला चालत असेल तर धनहानीची किंवा चोरी होण्याची शक्यता वर्तवली जाऊ शकते. नंबर पाच आहे तो म्हणजे जर एखादा जुगाराला कुत्रा त्याच्या उजव्या बाजूला मैथुन करत असताना दिसत असेल तर त्याला आता अधिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नंबर सहा आहे ते म्हणजे जर एका ठिकाणी खूप सारे कुत्रे जमून जोरजोरात भुंकत असतील तर ते राहणाऱ्या लोकांवर मोठी विपत्ती येण्याची शक्यता देखील असते किंवा तेथील लोकांमध्ये खूप जोरात भांडण सुद्धा होऊ शकते. नंबर सात आहे ते म्हणजे जर कुत्रा डाव्या बाजूच्या गुडघ्यावर वास घेत असताना दिसत असेल तर धनप्राप्ती होऊ शकते आणि उजव्या गुडघ्याचा वास घेत असताना दिसत असेल तर बायको सोबत भांडण होऊ शकते. डाव्या मांडीचा वास घेत असेल तर बायको सोबत प्रेम आणि गुजरवाडीचा वाद घेत असला तर मित्रांसोबत भांडण होण्याची शक्यता असते. नंबर आठ आहे ते म्हणजे जेवत असताना जर एखादा कुत्रा शेपूट वर करून त्याची मान हलवत असेल तर अशावेळी तुम्हाला जेवण करायचे नाही, कारण त्यावेळी जेवण केल्यामुळे तुम्ही आजारी देखील पडू शकता. नऊ नंबर, जर कुत्रा झाडाखाली उभा राहून भुंकत असेल तर पावसाळ्यामध्ये हे चांगला पाऊस पडण्याची संकेत दर्शवत असतो. नंबर दहा आहे तो म्हणजे जर एखाद्या शेतक्याला शेतावरणांगण घेऊन जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूला दिसत असेल आणि घरी येत असताना उजव्या बाजूला कुत्रा दिसला तर त्याचे पीक चांगले येण्याचे संकेत आहे. कुत्रा त्याच्या उजव्या अंगाला चाटत असेल किंवा खाजवत असेल तर ते कार्याच्या सिद्धीचे संकेत समजले जात नाही.